बघा MS 46 BM 5238 नंबरचा पिकअप आहे. जितेंद्र देशमुख आपला पिकअप बाजूला घ्यावा, आपल्या दुसऱ्या गाड्या काढायच्यात. गाड्याला बघा पायथ्या बिंजोरचे, कृपया लक्ष द्या. सुंदर अशा गाड्या पालतायत, तिकडे भारत तिकडे साहेब्या लढत आहे आणि आत्ता आलेल्या शर्तीत उजवी साईड. धन्यवाद. अभिनंदन नाईक गावदेवी प्रसन्न गोविंद शेठ भोईर नसरापूर.